चला तर मग आज आपण तीन जानेवारी यानिमित्त सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल सोपे भाषण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आदरणीय शिक्षकगण, पालकवर्ग आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, आज आपण एका महान व्यक्तिमत्वाचा जन्मदिन साजरा करत आहोत, Savitribai Phule Jayanti. सावित्रीबाई फुले या आधुनिक भारतातील पहिल्या महिला शिक्षिका, समाजसुधारक आणि स्त्री सक्षमीकरणाच्या प्रणेता होत्या. सावित्रीबाईंनी आपल्या पती महात्मा ज्योतिराव फुले यांच्या सहकार्याने मुलींसाठी शाळा सुरू केली. त्या काळात मुलींना शिक्षण दिले जात नव्हते आणि समाज अशिक्षितेत अडकलेला होता. अशा परिस्थितीत त्यांनी शाळा उघडणे, मुलींना शिक्षण देणे आणि त्यांना स्वतंत्रपणे जगायला शिकवणे हे अत्यंत धाडसाचे पाऊल घेतले होते. त्यांनी फक्त शिक्षणाचे महत्त्व सांगितले नाही, तर अस्पृश्यता, जातीयता आणि स्त्री भ्रूण हत्या यासारख्या सामाजिक वाईट प्रथांविरोधातही लढा दिला. त्या आपल्या लिखाणातून आणि कार्यातून समाजाला बदलण्याचा संदेश देत राहिल्या. आज आपण जिथे शिक्षणाच्या आणि समानतेच्या गोष्टी करतो, तिथे सावित्रीबाईंचे योगदान विसरणे अशक्य आहे. त्यांच्या विचारांनी आजच्या पिढीला प्रेरणा मिळालेली आहे. चला आपण सावित्रीबाई फुले यांच्या आदर्शाचा स्वीकार करून समाजातील प्रत्येक मुलगी, स्त्री आणि व्यक्तीला समान संधी, समान सन्मान देण्यासाठी कटिबद्ध होऊया. ज्ञान, समानता आणि सन्मान याच सावित्रीबाईंच्या शिकवणीचे खरे स्वरूप आहे. धन्यवाद.